नमस्कार मित्रांनो, मी दिलीप केने आणि आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज परिक्षा पे चर्चा माननीय प्रधानमंत्रीजी नरेंद्र मोदीजी यांचा हा स्तुत्य उपक्रम आहे. याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं याबाबत संपूर्ण मार्गदर्शन यावर आपण सविस्तर बोलणार आहोत. तर यासाठी आपण सुरुवातीला मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ. मोबाईलच्या स्क्रीनवर गेल्यानंतर या ठिकाणी आपण गुगल किंवा क्रोममध्ये या ठिकाणी गुगल किंवा क्रोममध्ये आपण पी पी सी असं टाईप करू. पी पी सी दोन हजार पंचवीस. बघा, या ठिकाणी माय गव्हर्मेंट इन परिक्षा पे चर्चा दोन हजार पंचवीस या ठिकाणी आलेला आहे. यावर मी क्लिक करतो आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी एक पेज ओपन होत आहे. हे बघा, हे पेज आलेलं आहे, परिक्षा पे चर्चा दोन हजार पंचवीस, पार्टिसिपेट नाव. या ठिकाणी टीचर्स, पॅरेंट आणि स्टुडंट यांना यामध्ये समाविष्ट करायचं आहे. तर यासाठी आपण पार्टिसिपेट नाव यावर मी क्लिक करतो आहे. यावर क्लिक केल्यानंतर हे बघा, या ठिकाणी चार विंडो झालेले आहे. तर या ठिकाणाहून स्टुडंट सेल्फ पार्टिसिपेशन्स म्हणजे शालेय विद्यार्थी वर्ग सहावी ते बारावीमध्ये शिकणारे हे या ठिकाणाहून भाग घेऊ शकतात. नंतर टीचर म्हणून या ठिकाणाहून टीचरसुद्धा भाग घेऊ शकतात आणि student participation through teacher log in, शिक्षकाच्या लॉग इनमधून विद्यार्थी कसे नोंदवायचे हे सुद्धा यावर क्लिक करून आपण करू शकता आणि पॅरेंट म्हणून आपणसुद्धा यामध्ये भाग घेऊ शकता. तर या ठिकाणी मी आता सुरुवातीला टीचर फॉर टीचर कर यावर मी क्लिक करतो आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, फुल नेम आणि मोबाईल नंबर विचारत आहे. तर या ठिकाणी मी माझं नाव टाकतो. या ठिकाणी बघा, मी माझं नाव टाकून घेतलेलं आहे आणि माझा मोबाईल नंबरसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि मी आता log in with O T P म्हणत आहे आणि जो ओ टी पी माझ्या मोबाईलवर येईल तो ओ टी पी मी या ठिकाणी टाकतो आहे. या ठिकाणी बघा, मी ओ टी पी टाकलेला आहे आणि आता सबमिट म्हणतो आहे.
सबमिट केल्यानंतर या ठिकाणी बघा, हे पेज ओपन झालेलं आहे. पार्टिसिपेट ॲज टीचर म्हणजे या ठिकाणी माझी संपूर्ण माहिती या ठिकाणी लिहायची आहे. First name, email I D, last name, gender, subject, मी कोणत्या विषयाला विषया म कोणत्या विषयाला शिकव विष विषयाला शिकवतो आणि डेट ऑफ बर्थ या बाबी या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. कारण व्हिडिओ थोडा लांब होईल म्हणून मी फास्ट घेत आहे. शाळेचे नाव, ॲड्रेस, कंट्री या ठिकाणी या सर्व बाबी या ठिकाणून टाकून घ्यायच्या. आपला जिल्हासुद्धा निवडायचा आणि बोर्डसुद्धा निवडायचं, स्टेटसुद्धा निवडायचं. ठीक आहे. तर मित्रांनो, वर मी माझी स्वतःची माहिती भरलेली आहे आणि खाली माझ्या शाळेची माहिती भरलेली आहे. या ठिकाणी पाच प्रश्न विचारलेले आहे. पाच प्रश्न आपल्याला सोडवायचे आहे. त्याला पर्यायसुद्धा दिलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी माझे पाच प्रश्न सोडवलेले आहे आणि खाली जो एम्प्टी बॉक्स दिसते तुम्हाला, त्यामध्ये तुम्हाला पाचशे अक्षरापर्यंत माननीय प्रधानमंत्रीजी नरेंद्र मोदी यांना एक प्रश्न विचारायचा आहे. तो प्रश्न या ठिकाणी आपण लिहायचा आहे आणि नंतर मी आता सबमिट म्हणतो याला. No chance modification will be permitted of submissions. Are you sure to proceed? Okay. या ठिकाणी बघा, माझं सबमिशन झालेलं आहे आणि या ठिकाणी बघा, पार्टिसिपेट ॲज टीचर आलेला आहे. आता आपण दुसरा मुद्दा घेऊ आणि आता यानंतर स्टुडंट सेल्फ पार्टिसिपेशन, तर या ठिकाणी क्लिक करतो आहे मी. Student participation through teacher login यावर जर क्लिक केलं आपण तर हे बघा, या ठिकाणी पार्टिसिपेशन या student through teacher login, teacher login विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी आपल्याला जोडता येईल. शाळेची माहिती लिहायची खाली.
नाव लिहायचं विद्यार्थ्याचं, लास्ट नेम. सोप्या सोप्या बाबी आहे, या आपण भरू शकता आणि सबमिट म्हणायचं. नंतर या ठिकाणी बघा, पॅरेंट. पॅरेंटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पॅरेंटबद्दल.